आलोय आम्ही आता साई चौकात गणपती बघायला. इकडं सगळं स्टॉलच आहे. आलोय आम्ही आता इथं. मिस्टर म्हटले होते की तुम्ही जावा आणि गणपती बुक करा. तर मी, जय आणि तन्मय तिघंजण आलो आहे गणपती बुक करण्यासाठी इथं पाषाणमध्ये साई चौकामध्ये. तर चाललो आहे. खूप सारे स्टॉल लागलेत आणि आम्ही खूप सारं फिरलो प्रत्येक स्टॉलमध्ये जाऊन. कुठला गणपती आपल्याला आवडतो आहे आणि सगळंच बघावं लागतं. गणपतीचे डोळे, सोंड, नंतर त्यांच्या वस्त्रांचा कलर, आपल्या मनात जी गणपतीची मूर्ती बसते तीच आपण घेतो. तर आम्ही खूप स्टॉल पण तिथे होते भरपूर आणि आम्हाला जिथं आवडली तिथंच आम्ही घेतली. तर आम्ही दगडूशेठची मूर्ती घेतली. आम्ही दगडूशेठचीच मूर्ती घेतो दरवर्षी, तर ह्याही वर्षी दगडूशेठचीच मूर्ती घेतली. खूप साऱ्या मूर्त्या होत्या, बुक पण केलेल्या होत्या. हा एकदमच छोटा वाटतोय. केला आम्ही गणपती बाप्पा बुक. खूप बघितले, जसा पाहिजे तसा मिळतच नव्हता, पण एकदाचा झाला. आणि आता आम्ही चाललोय घरी. गणपती बाप्पा येणार म्हटल्यावरती साफसफाई तर आलीच. तर चालू आहे साफसफाई. किचनमधली झाली होती साफसफाई करायची, भांडी घासून घेतली होती, किचन ओटा हे घासून घेतला होता, सगळं घासून हे झालं होतं. आणि आता म्हटलं मंदिर पण जरा साफ करावं, थोडीशी धूळ ही होती मंदिरावरती. तर मग चालू आहे आता मंदिराची साफसफाई करायचं. तर थोडंसं ओलं करून कापड घेतलं आणि असं पुसून घेते. आणि छान ओलं कपडा थोडा केल्यानंतर पुसून घेतल्यावरती छान चमकतं मंदिर.
ते कुर्ता माझा टाईट कर, आधीच सांगतोय.
तिथे जय सांगत होता त्याला उद्या गणपती स्थापन करताना किंवा गणपती आणताना त्याला कुर्ता घालायचा होता, तो जरा टाईट होतोय, तर त्याला व्यवस्थित मंदिराची साफसफाई झाल्यानंतर आता मला करायची होती हरतालिकेची पूजा. पूजा मान्य करायची होती. देवपूजा करून मग हरतालिकेची पूजा मान्य करणार होते. तर मंदिर आतमधून पण छान असं पुसून घेतलं सगळीकडूनच. सगळी साफसफाई पण झाली होती, थोडी राहिली होती हॉलमधलीच, तर ती पण आज घेणार होतो. साफसफाई केलेलं काही शेअर करत बसले नाही, फक्त मंदिरात साफसफाई केलेलं ते शेअर केलं. दुसरं काही साफसफाई करताना मी काही व्हिडिओ काढला नाही. ह्या आहेत मंदिरमधल्या पायऱ्या, तर ते पण आतून बाहेरून साफ करून घेतलं आणि आता ठेवून देते मंदिरामध्ये. जुईना खूप छान गाणं म्हणत होती, मी तिचा आवाज काही कट केला नाही, ऐका थोडं थोडं.
पहचान मेरी तू ही, आकार मेरी तू ही, पहचान एक पहचान मेरी तू ही, आकार मेरी तू ही, पहचान मेरा. ओ आणि आता काय झालं तुला माहितच नसेल.
झाले आता देवपूजा करून माझी. नमस्कार, स्वागत आहे आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आज आहे हरतालिकेचा उपवास. तर उपवास धरलाय मी आणि पूजा ही पण करून झाली माझी. तर सर्वांना हरतालिकेच्या खूप खूप शुभेच्छा. तर इकडं माझी देवपूजा करून झाले सगळी मंदिरातली. इकडं वाळूची पिंड बनवले, नंतर पितळेची पिंड आहे तिची पण पूजा केली. तुपाचा दिवा लावला आहे, दोन साईडला दोन समया लावल्यात. झाले माझी देवपूजा करून. इकडं चाललंय आईचं आणि जयचं खायचं चाललं, इथं खायचं जयचं आणि सासूबाईंचं जेवायचं चाललंय. तर आता मी पण खाऊन घेते. मी आले आता पाषाणमध्ये, थोडं डेकोरेशनचं सामान न्यायचं होतं, गणपतीला पूजेला जे लागणारं साहित्य होतं ते पण आणायचं होतं.
सामान घेऊन आल्यानंतर खाणं पिणं स्वयंपाक हा झाला आणि नंतर आता करते गणपती बाप्पांचं डेकोरेशन. तर खूप वेळ लागला मला गणपती बाप्पांचं डेकोरेशन करायला. जे म्हणतो तर हा कलर नको, परत म्हटलं असू दे छान दिसतोय. त्यामुळे मी कन्फ्यूज झाली होती डेकोरेशन करताना. एकदा मी हा काढला कपडा, नंतर दुसरा लावला, नंतर तिसरा लावला आणि नंतर परत हा लावला. तर असं 2-4 वेळा झालं. PVCच्या पाईप आणल्या होत्या, गेल्या वर्षी आणले होते आणि त्याच्यावरतीच डेकोरेशन करणार आहे. तर दोन्ही साईडला अशा PVCच्या पाईपा आहेत आणि असे जॉईन करून घेतले. आणि आता चाललं आहे माझं डेकोरेशन करायचं. बघू आता कसं होतं आहे काय होतं आहे. आताच अर्धा पाऊण तास तर गेला असाच माझं काढण्यात घालण्यात. आणि नंतर काही व्हिडिओ काढलाच नाही डेकोरेशन करताना, डायरेक्ट झाल्यानंतरच आता दाखवते. तर असं झालं आहे फायनली डेकोरेशन. दोन साईडला या दोन कुंड्या त्यांनी आणल्या होत्या 2 दिवसापूर्वी, त्या ठेवल्या आणि अशी खाली साडी लावली आणि छान झालं आहे डेकोरेशन मस्त. खूप वेळ लागला, 1-1.5 तास लागला मला. 12 वाजलेले डेकोरेशन करायला घेतलं होतं त्यावेळेस आणि नंतर 1:30 वाजता झालं माझं डेकोरेशन करायचं. तर मी एकटीच करत होती, त्यामुळं वेळ लागला मला. मुलं ही सगळी झोपलेली, सासूबाई तेवढ्या जाग्या होत्या, सांगत होत्या. झालं आहे आता आणि मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते. बॅक कॅमेऱ्याने जरा वेगळाच कलर असा डार्क डार्क दिसतोय, पण असा रिअलमध्ये छान दिसतोय. तर असं आहे साधं सिंपल डेकोरेशन.
1.5 तास किती वाजता बसली मी बघितलंच नव्हतं टाइम.
असा होता आजचा छोटासा ब्लॉग. कसा वाटला सांगा कमेंट करून. धन्यवाद.